गोवंडी रफिक नगर मध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे गोवंडी शिवाजीनगर मधील रफिक नगर, नगर या ठिकाणी आज मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सायंकाळी सातच्या सुमारास शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन माजी नगरसेविका रेश्मा नेवरेकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे या विभागातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला आहे

पाहायला गेलं तर इथे आपल्या पहिली गोष्ट शिंदे साहेबांचा प्रचार एवढा करायची काही गरजच नाही कारण त्यांचं नावच एवढ्या पूर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे आणि त्यांचं नाव आणि त्यांची जी काम करण्याची जी स्तर आहे आणि त्यांनी त्या प्रकारे आज काम केलेलं आहे तर लोकांना सांगायची गरज लागली आणि इथे आज एवढ्या समाजवादी पार्टी आणि राष्ट्रवादी वगैरे या सगळ्यांच्या विरोधात आज एकनाथ शिंदे साहेबांचे जे कार्यालय खोलले गेलेलं आहे लोकांना एक विचारपूर्वक कार्यालय की आप इथून आपल्याला कोणत्या प्रकारची कामं करायची कोणत्या प्रकारची कामं केली पाहिजे या सगळ्या गोष्टीचा लोकांना विचार करायची आता संधीच नाही ते कारण काय एकनाथ शिंदे साहेबांनी जे आज मला या विभागामध्ये काम करण्याची जी, जी संधी दिली आहे त्या संधीमध्ये मी आज ते लोकांचं सोनं करते की आज प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आज जे लोकांची कामं होतात त्या कामांमुळे लोक आज खूप खुश आहेत की ते आज बघत नाही की कोणते पक्ष आणि कोणतं काय आहे फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचं ते तीर कामान एक धनुष्यबाणताना डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याच्या मार्फत मी आज यशमान नेवरेकर आज त्यांना मी त्यांच्या ओळखीमध्ये आहे आणि अशाच प्रकारे त्यांचा मला प्रतिसाद मिळाला आणि आज स्वतःहून खूप म्हणजे आज या विभागातले जे मुस्लिम समाज आहे मुस्लिम बांधव आहेत आज ते स्वतः पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि ते मनापासून प्रवेश केले आहेत आणि त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करते आणि त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी आज त्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि माझ्या संघटना वाढवायला त्यांनी आज हातबा जो लावलाय ते असेच लावत राहतील आणि माझ्यासोबत काम करतील आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये ते मला मदत करून आज ही माझा जो हा विश्वास आहे तो विश्वास कायम राखतील हे मी सगळ्यांना विनंतीपूर्वक आणि सामाजिक कार्य आम्ही जवळजवळ दोन दो, दो हजार दहा पासून करत आहोत दोन हजार बाराला रेशमा नेवरेकर जी इथे भरघोस मताने नगरसेवक निवडून आले त्याच पद्धतीने तेव्हापासून आमचं कार्य चालू आहे ते चालूच आहे आता शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये आम्ही गेल्यानंतर अजून इथे काम वाढवलेलं आहे अजून जनसुविधेची कामं चालू आहेत हे सगळे सिराज भाई इम्तियाज भाई मुस्तफाभाई शेरूभाई हे सगळे लोक आम्हाला साथ देत आहेत समीर भाई ह्या सगळ्यांच्या सहकार्याने ते जनतेची कामं चालू आहेत हे अजून पुढे चालूच ठेवू आणि अशाच प्रकारे कुठलाही कसलाही भेदभाव न करता कोणाशी भेदभाव न करता सगळ्या पक्षाच्या लोकांच्या घोरगरीब माणसांची कार्यकर्त्यांची सगळ्यांचीच कामं आम्ही करत आहोत आणि करत राहू आणि ह्याच पद्धतीने इथे शिंदे साहेबांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आहे हा एक आमचा इथे आहे तो प्रामाणिकपणे